स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
नेरळ पूर्व परिसर गेले काही दिवस अंधारात आहे. त्यामुळे येथील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. परिसरात चोरी होत असल्यानं नागरिक भयभीत झाल्यानं अखेर येथील ग्रामस्थ आणि शिवतेज मित्रमंडळ रस्त्यावर उतरलंय. विद्युत महावितरण कंपनीचा सुरू असलेला भोंगळ कारभार यामुळे अधिकारी वर्गाला जाब विचारण्यासाठी ग्रामस्थ विद्युत महावितरण कार्यालयावर पोहोचलेत. कर्जत तालुक्यात विद्युत महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे एक आंदोलन उभं राहिलंय. कधी नाही ती सर्वसामान्य जनता त्रासली असल्यानं जनता रस्त्यावर उतरल्याचं चित्र आहे. तालुक्यातील नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील पूर्व परिसर देखील याला अपवाद नाहीये. गेले कित्येक दिवस या परिसरात विद्युत पुरवठा सतत खंडित होतोय. तो विद्युत पुरवठा सुरळीत होतो तोही काही मिनिटात पुन्हा बंद केला जातो. लाईट ये जा करीत असल्यानं येथील कित्येक घरातील विद्युत उपकरणे बंद पडली आहेत. याबाबत वारंवार तक्रार करूनही विद्युत महावितरण अधिकारी कर्मचारी लक्ष देत नाही असा आरोप होतोय. नेरळ पूर्व परिसर हा चिंचाळी येथील विद्युत महावितरण कार्यालय 2 नंबर यांच्या देखरेखीखाली येते. येथील अधिकारी कोण आहेत हे येथील ग्रामस्थांना कधी भेटलेले नाही, तर कर्मचारी जो नेमण्यात आलाय तोही कधी फिरकत नसून नागरिकांच्या तक्रारीला जुमानत नसल्याचं सांगण्यात आलंय. आज अखेर येथील गंगानगर परिसर वसाहती तर शिवतेज मित्र मंडळ यांनी विद्युत महावितरण कंपनी विरोधात आवाज उठवत रस्त्यावर उतरलेत. विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं येथील नागरिकांना पाण्याची देखील समस्या उद्भवू लागली आहे. रस्त्यावरील लाईट कायम बंद असल्यानं याचा जाब विचारण्यासाठी देखील येथील ग्रामस्थ नेरळ ग्रामपंचायत कार्यालयावर धडकलेत. दरम्यान आज शिवतेज मित्र मंडळ यांच्याकडून नेरळ चिंचाळी येथील विद्युत महावितरण कार्यालयावर मोर्चा नेत ग्रामस्थांनी उपस्थित नव्यानं आलेले अधिकारी सचिन धनुधर्मी यांना समस्यांचं निवारण करण्यासाठी निवेदन दिले असून लवकरात लवकर येथील समस्या सोडवा, अन्यथा मोठे आंदोलन छेडले जाईल म्हणून सांगण्यात आले. या परिसरात नव्यानं मोठे नागरीकरण झाले. जुन्या ट्रान्सफॉर्मरवर लोड येत असल्यानं विद्युत पुरवठा खंडित होतो. नव्यानं येथे जास्त क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर बसवण्यात यावा म्हणून मागणी होते, तर कर्मचारी बदलीसाठी त्यांची मागणी लावून धरली आहे. नेरळ सरपंच उषा पारधी यांना देखील निवेदन देत रस्त्यावरील लाईटबाबत प्रश्न केलेत. एकूणच विद्युत महावितरण कंपनी विरोधात आक्रमक झालेल्या या ग्रामस्थ रहिवाशी यांच्या या समस्या आता तरी सुटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नमस्कार, मी गंगानगरची रहिवासी आहे. आमच्याकडे लाईटचा एवढा प्रॉब्लेम चालला आहे की 5 मिनटं येते, 2 तास गायब आणि वेळोवेळी कंप्लेंट देऊन सुद्धा कोणीही हजर राहत नाही. रात्र रात्रभर लहान मुलं आहेत, काहींचं आरोग्य दृष्टीने हे झालेलं आहेत, पण कुणीही लक्ष देत नाही आहे. आता आम्ही निवेदन दिलेलं आहे, आता त्याचा पाठपुरावा करण्यात यावा.
मी रहिवासी आणि शिवतेज मित्रमंडळ अध्यक्ष, आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या इकडे वारंवार लाईट जात असल्यामुळे पाण्याची समस्या जाणवत आहेत. आणि दुसरी, आत्ता जी झाडं तो कटिंग करायची होती ती झाडं पावसाच्या आधी कटिंग करायला पाहिजे होती. MSCBचा म्हणजे MSCBने लक्ष न दिल्यामुळे त्याचा त्रास आमच्या नागरिकांना सहन करायला लागत आहे. तरी पण आणि DPची जी 36 वर्षे आमच्या इथले रहिवासी आहेत, म्हणजे पतंगे काका असतील, देशमुख काका असतील, म्हात्रे सर असतील, हे 36-36 वर्षे इथे राहत आहेत. पण त्या DP तीच आहे आणि बिल्डिंगचा लोड वाढल्या, बिल्डिंग जास्त झालेले आहेत, त्याच्यामुळे आमच्या इथे लाईट डीम असते आणि 120 तासापैकी MSCBची लाईट फक्त 20च तास असते आमच्याकडे. त्याच्यामुळे आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे की आम्हाला ट्रान्सफर नवीन पाहिजे किंवा लोड वाढून पाहिजे, त्याच्यासाठी MSCBने सहकार्य करावे. मित्रमंडळाच्या अध्यक्षाच्या नात्याने और रहिवासी संघ यांचे अध्यक्ष परशुराम म्हात्रे यांच्या वतीने आता आम्ही शांततेत आंदोलन केलेलं आहे. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही उपोषणाला बसणार आहेत MSCB ऑफिसच्या समोर.
ॲडव्होकेट अरविंद वामन पतंगे बोलतोय. मी गंगानगरमध्ये आज जवळजवळ 36 वर्षापासून आम्ही राहतोय. परंतु जर बघितलं गेलं तर प्रत्येक वेळेला लाईटचा जो प्रॉब्लेम आहे हा मागील विशेषतः 6-8 महिन्यापासून मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि विशेषतः मागच्या 2 महिन्यात तर खूप प्रमाणात झालेलं आहे. आणि आता वादळी वारा झालं होतं, मोठ्या प्रमाणात लाईट्स गेले होते. परंतु ह्यासाठी इथे जे MSCB ऑफिसमध्ये आम्ही ज्या ज्या वेळेला संपर्क केलेला आहे त्या त्या वेळेला कोणीही आमचा फोन उचललेला नाही, कुठलाही रिस्पॉन्स मिळालेला नाही आम्हाला. फक्त आता 2 ते 3 दिवसापासून आणि साहेब मोडक साहेब असताना थोडंफार ते फोन उचलायचे, लाईट येईल एवढंच सांगायचे, याच्यापैकी त्यांच्याकडनं आम्हाला उत्तर मिळायचं नाही कधी. आज रोड लाईट असली त्याच्यावर 4-4, 5-5 दिवस लाईट कंटिन्यू चालूच असते, नाही तर जी गेली की महिना महिना लाईट नसते. त्यामध्ये त्यांना सुद्धा विनंती केली होती की तुम्ही आमच्याकडे जे बटन स्विच ऑफ करण्याचं आमच्याकडे द्या, आम्ही ते करतो म्हणून, तेही झालेलं नाही आहे. लाईट्स बाहेरात लाईट असते, आमच्या पूर्व विभागात लाईट नसते, पश्चिम विभागात लाईट असते. भाडं तर आम्ही सारखंच देतोय, दोघंही भाडं सारखं भरतोय, तर मग आमच्यावर अन्याय का होतोय? आमचा ग्रामीण भागात आहे का कशात आहे? तर आमचा जर ग्रामीण भागात असेल तर त्यांनी इमिजिएटली ते शहरी भागात इन्क्लूड करून घेण्यात यावं आणि ज्या वेळेला सर्वांची लाईट जाईल त्यावेळेला ती जाऊ दे. परंतु हे जे चेकिंग होतं सारखं दर 5 मिनिटात लाईट जाणं हे बरोबर नाही आहे. लाईट जाऊ देत, काम करू देत, परंतु एकदा व्यवस्थित आल्यानंतर तो सप्लाय कॉन्स्टंट राहू दे, हीच आमची MSCBला नम्र विनंती आहे.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.